हॅलो फ्रेंड्स, तर आजचा टॉपिक आहे की आपले जीवन सुंदर कसे बनवायचे किंवा कशामुळे आपले जीवन सुंदर बनले जाईल. आपल्या आयुर्वेदामध्ये पिंडी ते ब्रह्मांडी असं म्हटलेलं आहे. म्हणजे जे ब्रह्मांडामध्ये आहे तेच आपल्या शरीरामध्ये आहे किंवा तेच आपण आहोत. तुमचा कर्मावरती विश्वास आहे का? म्हणजे जे आपण कर्म करतो सेम तसेच त्याचे फळ आपल्याला मिळते. आपल्या पृथ्वीने निसर्गाची निर्मिती केली आहे. झाडे, झुडपे, वनस्पती, सर्व प्राणी, सर्व पक्षी, ह्युमन्स, मानवजाती असं सगळं मिळून निसर्ग तयार होतो. आपल्या निसर्गाची जी नेचर सायकल आहे, निसर्गचक्र, तो बॅलन्स ठेवण्यासाठी प्रत्येक जीवाची निर्मिती झालेली आहे, बरोबर. आणि प्रत्येक जीवासाठी ही जमीन आपली ही एक आई म्हणूनच ट्रीट करते प्रत्येक जीवासाठी. जी मुंगी आहे तिच्यामध्ये सुद्धा भावना असतात. ती मन शांती कशी ठेवायची, तर ह्याच्यासाठी भरपूर गोष्टी सांगितल्या आहेत, बरोबर. मेडिटेशन सांगितलं आहे, योगासने सांगितले आहेत, निसर्गाशी कनेक्ट होण्यासाठी सांगितलं आहे, नंतर न प्रत्येक प्राण्यांची सेवा करण्यासाठी सांगितलं आहे. तर ह्या गोष्टी केल्या ना तर बरोबर इनर पीस म्हणजे मनाची शांती मिळतेच मिळते, 100% मिळते. आता बघा, आपल्या मनुष्याला राहण्यासाठी घर आहे, बरोबर. आणि म्हणजे काय, पाऊस आला तर पावसापासून आपण लगेच घरामध्ये येतो, भिजत नाही किंवा भरपूर फॅसिलिटीज आहेत आपल्या मनुष्यांसाठी. पण जे बाहेर प्राणी आहेत तर त्यांना तर काय फॅसिलिटी नाही आहे, बरोबर. जमिनीवरती राहतात, रस्त्यावरती राहतात, नंतर ना त्यांना काय घर नाही, उन्हात एकदम राहतात, त्यांना पाणी पिण्यासाठी नसतं, खाण्यासाठी नसतं, पावसात कंटिन्यू भिजत असतात, नाही का. पण ते सांगणार कोणाला, बरोबर. ते फक्त सहन करत राहतात. आणि ज्यांना ह्या भावना त्यांच्या समजतात ना, तर ते खरंच गॉड गिफ्ट ह्युमन बिंग्स असतात. त्यांच्यावरती सदैव ह्या युनिवर्सची कृपा राहते आणि त्यांनाच इनर पीस मिळतो. आणि ज्यांना हे फिलिंग्स येत नाही, भावना समजत नाही, तर त्यांनी एकदा ट्राय करून बघा, नाही का. त्या प्राण्याच्या जागेवरती तुम्हाला स्वतःला ठेवून बघा. नंतर ना मग तुम्हाला खरंच कळेल की काय त्याच्या भावना आहेत, बरोबर.